AVP news, सर्वसामान्य जनतेचं खुलं व्यासपीठ.
लोकसभेला महाविकास आघाडीचे उमेदवार भास्कर भगरे यांना निवडून आणले. वडीलांची निष्ठा दुसऱ्यावर आहे. कुटुंब व्यवस्था वेगळी, राजकारण वेगळं. त्यांची अजित पवार यांच्यावर आणि माझी शरद पवार यांच्यावर निष्ठा. नरहरी झिरवळ यांनी शरद पवार यांच्याकडे यावे. श्रीराम शेटे यांच्या मार्गदर्शनाखाली सर्व निवडणुका सुरू. भगरे सर यांचे नाव होते म्हणून ते उमेदवार. कार्यकर्त्यांची इच्छा होती की भास्कर भगरे यांच्याबरोबर राहायचे.
शरद पवार राष्ट्रवादी पक्षाच्या व्यासपीठावर नरहरी झिरवाळ यांचे आपण चिरंजीव आहात, कशासाठी आले?
आज निष्ठावंतांचा मेळावा जयंत पाटील साहेब या ठिकाणी उपस्थित आहेत. या ठिकाणी आम्ही तसं लोकसभा मतदारसंघ दिंडोरी या ठिकाणी महाविकास आघाडीचे खासदार माननीय भगरे सर या ठिकाणी महाविकास आघाडीकडून उमेदवारी करत होते. त्यांना आम्ही सर्वांनी मदत करून चांगल्या प्रकारे निवडून आणलं, चांगल्या मतांनी निवडून आणलं. या ठिकाणी आमची सुरुवात, माझी तरी स्वतःची सुरुवात आदरणीय पवार साहेब यांच्या राजकारणातूनच पुढे मी आलेलो आहे. पवार साहेबांचे विचार माझ्यात आहेत, मी त्या पद्धतीनेच चालतो आणि महाविकास आघाडी म्हणूनच आम्ही या ठिकाणी काम करतो.
तुम्ही निष्ठावंत आहात, मग तुमचे वडील पण मग
निष्ठावंतच आहेत, पण त्यांची निष्ठा कोणावर तरी दुसऱ्यावर असावी
अजित पवारांसोबत एकूणच विधानसभा निवडणुकीमध्ये आपण इच्छुक आहात दिंडोरी?
अशी असेल. हो, दिंडोरी विधानसभा मतदारसंघात इच्छुक आहे, परंतु पक्ष जी काही जबाबदारी दिली त्या पद्धतीने आपण महाविकास आघाडी म्हणूनच काम करणार आहोत.
आता असं म्हटलं जात आहे की अजित पवारांच्या सोबत जे आमदार गेले ते गद्दार आहेत आणि त्यांना पाडायचं आहे. आता दिंडोरीमध्ये तुम्ही जर उमेदवारी केली तर कुणाला पाडणार?
समोरचा महायुतीचा कोणी पण उमेदवार असू शकतो.
वडील जर असतील तर?
वडिलांच्या विरोधात उभं राहायला काय, मला वाटतं कुटुंब व्यवस्था वेगळी, राजकारण व्यवस्था वेगळी, तर कुटुंबाच्या विरोधात न जाता राजकीयाच्या याने बघितलं तर वडील काय आणि उमेदवार कुठलाही असो, महाविकास आघाडी म्हणूनच काम करू.
झिरवाळ यांच्या कुटुंबामध्ये बंड झाला असं आपण म्हणायचं?
बंड नाही म्हणताय ना, ज्याचा त्याची विचाराची एक प्रणाली आहे, विचाराची एक बैठक आहे, त्या पद्धतीने आम्ही पुरोगामी विचारानेच पुढे येत आहोत.
वडिलांनी चुकीचं
साहेबांवर आहे माझी निष्ठा, पवार साहेबांवर आहे, म्हणून मी पवार साहेबांबरोबर आहे.
येणाऱ्या काळामध्ये नरहरी झिरवाळ पण शरद पवारांच्या व्यासपीठावर दिसू शकतील अशी चर्चा आहे. काय वाटतंय, काय ते पण पुढच्या काळात विधानसभेत येऊ शकतील?
झालं पाहिजे विधानसभेच्या दृष्टीने तरी साहेबांनी पवार साहेबांच्या व्यासपीठावर आलं पाहिजे,
इच्छा आहे की नरहरी झिरवाळ यांनी पुन्हा स्वगृही परत व्हावं.
यावं.
ते जर आले तर मग ते- ते उमेदवार राहतील की तुम्ही राहतील?
नाही, उमेदवार आम्ही आधी समजा आम्ही पक्षाचं लोकसभेमध्ये काम करून एवढं कष्ट घेऊन तर आधी आमचा विचार व्हावा असंच आमचं मत आहे.
वडिलांचा नंतर.
हो, वडिलांचा नंतर व्हावं.
लोकसभेला तुम्ही इच्छुक होते त्यावेळेलाही तुमच्या नावाची चर्चा झाली, अं, मग वडिलांची परवानगी घेऊन त्यावेळेला चर्चेला आले होते की अं, वडिलांची काही परवानगीच घेतली नाही?
हो, स्थानिक कार्यकर्ते, नेते, आमचे ज्येष्ठ मार्गदर्शक शेटे साहेब यांच्या मार्गदर्शनाखालीच हे सर्व चाललं होतं. परंतु भगरे सर एक निष्ठावंत कार्यकर्ता आणि त्यांनी जबाबदारी पक्षाचे तालुका अध्यक्ष म्हणून सदस्य पण होते, त्याच्यामुळे मतदारसंघात त्यांचं बऱ्यापैकी नाव पण होतं. त्याच्यामुळं आम्ही त्यांच्याबरोबर राहूनच त्यांचं काम करून चांगल्या प्रकारे.
जयंत पाटील यांची भेट घेतली का? काय म्हणतात जयंत?
जयंत पाटील साहेबांची भेट घ्यायची आहे, थोडंसं बोलणं झालं, त्यांचं म्हणणं आपण बोलू.
भेट का घ्यायची? तुम्ही पक्षात नव्हते का? आता प्रवेश घेणारे पक्षात काय?
नाही, पाठीमागे मी होतोच ना. मागे आपण बातमी बघितलंच का मी पवार साहेबांच्या लोकसभेच्या उमेदवार म्हणून त्या ठिकाणी इच्छुक होतो.
पण त्यावेळेला तुम्ही प्रत्यक्ष पुढे आला नाही, तुमचे काही कार्यकर्ते आले, त्यांनी पत्रव्यवहार केला असं सांगितलं होतं.
हो,
पण मग असं थेटपणे त्यावेळेला तुम्ही समोर आला नाही, आता पहिल्यांदाच थेटपणे अशा अं, व्यासपीठावर दिसताय तुम्ही.
पण जनतेचा आणि सगळ्याच आमच्या कार्यकर्त्यांचं ठरलं होतं का भगरे सरांबरोबरच आपल्याला राहायचं आहे. बऱ्यापैकी चर्चाही झाली होती का भगरे सरच आपले उमेदवार असतील. त्याच्यामुळे कुठं माध्यमात पुढे येऊन कुठंतरी आपला विषय डायव्हर्ट करण्याचा कुठलाही प्रयत्न नव्हता, म्हणून आम्ही समोर नाही आलो.
महाराष्ट्राचे सर्वमान्य दैनिक समर्थ गावकरी. अहमदनगर, पुणे, नाशिक, जळगाव, धुळे, नंदुरबार, सोलापूर, कोल्हापूर, सांगली, सातारा, मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, नांदेड, उस्मानाबाद, बीड, औरंगाबाद, नागपूर, गडचिरोली, भंडारा, गोंदिया, अकोला, यवतमाळ, बुलढाणा येथून एकाच वेळी प्रसिद्ध होणारे एकमेव दैनिक सर्वसामान्य जनतेचे खुले व्यासपीठ. संपादक आहेत विश्वासराव आरोटे. मोबाईल नंबर आहे चौऱ्याण्णव तेवीस अडोतीस पंच्याऐंशी शून्य आठ. दुसरा मोबाईल नंबर चौऱ्याण्णव तेवीस सेहेचाळीस बहात्तर बहात्तर. तिसरा मोबाईल नंबर पंच्याहत्तर अठ्ठ्याऐंशी पंधरा शून्य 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 एक. वेबसाईट आहे S Gavkari dot com. Mail I D आहे A K L Gavkari at the rate Gmail dot com.